ही स्पेशल चिकन थाळी हे रोटीसाठी प्लेट वेगळं बघू. आपली कामं बाकीची चालूच आहेत क्लोजिंगची. ते आल्यानंतर आपल्याला जेवण जे आहे ते परत रस्सा वगैरे गरम करावं लागणार साहजिकच, कारण हॉटकेसमधनं भांडी काढलेली आहेत सर्व. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता ग्रेव्ही गरम करण्यासाठी आलो आहे. सकाळचे दहा वाजलेले आहेत. मार्केटला जाणार आहे. मार्केटला जाऊन आल्यानंतर मग आपण जेवणाला रेग्युलरली आपण जे आहे ते चालू करणार. मित्रांनो, तीन वाजून सव्वीस मिनटं झालेली आहेत. आपलं शाकाहारी जेवण कंप्लीट आहे, मांसाहारी जेवण फक्त राहिलं आहे. चिकन मागवलं. चिकन आल्यानंतर चिकन आणि मटन दोन्हीचा स्टॉक काढणार आणि रस्सा मारायला सुरुवात करायची आहे. पाच वाजता आपण रस्सा मारलं तरी काहीच हरकत नाही. जर आत्ता रस्सा मारलं लवकर तर परत पाच सहाच्या दरम्यानंतर परत त्या रश्श्यांना उकळी काढावी लागते, गॅस वेस्टेज जातो. त्याच्यामुळे आपण पाच वाजता बरोबर रस्सा मारायचं, ते गरम राहतात आणि हॉटकेसला पडल्यानंतर परत आपल्याला गॅस वापरायची गरज नाही आहे. बाकी मसाला वगैरे करायचा आहे. मसाला तर करणार आहे मी मांसाहारीचा, आणि चिकन आल्यानंतर स्टॉक वगैरे काढून मग आपण रस्सा मारायचे आहेत. कारण मसाला आपण आता करणार आहे कशावरती, मिक्सरवरती. आणि मिक्सरचा मसाला काय होतो की गरम होतो, तो मसाला थंड होईतोपर्यंत आपल्याला थांबावं लागतं. त्याच्यामुळे आपण स्टॉक काढायच्या अगोदर मसाला करून ठेवतो, तो थोडासा थंड झाल्यानंतर मग आपण रस्सा मारायला सुरुवात करतो. ग्राइंडरचा एक फायदा असा आहे की ग्राइंडरचे मसाला सर्व किती पण उशीर ग्राइंडर फिरला तरी तो मसाला थंडच राहतो. कारण पूर्वीच्या काळी जसं पाटा आणि वरवंटावरती जे मसाला करायचे तसं ते दगडाच्या ह्याच्यावरतीच होतो. त्याच्यामुळे त्याला कितीही रगडला, पाच ते सहा तास जरी तुम्ही ग्राइंडरमध्ये फिरवला तरी मसाला गरम होत नाही. त्यामुळे तो लगेच काढल्या काढल्या यूज करू शकतो, पण मिक्सरचा गरम होतो, त्याच्यामुळे आपल्याला लवकर मसाला करून थोडासा ठेवावा लागतो. तर मित्रांनो, चार बत्तीस झालेत. मी चिकन आणायला गेले गेले हे आपल्यासाठी पाणीपुरी घेऊन आलो आहे. आज पाणीपुरी पार्टी हॉटेलमध्ये पार्सल आणलं आहे, आपल्याकडे बनत नाही, तर ते चालू आहे तयार करायला आणि खायला. तर मित्रांनो, आपल्याकडे आता चिकन पण आलं आहे. आता चिकन शिजवत टाकतो, आणखीन मग स्टॉक आल्यानंतर आपण रस्सा मारणार आहोत. तर मित्रांनो, संध्याकाळचे सहा वाजून चाळीस मिनटं झाली आहेत. मी चाललो आहे मोटर बंद करायला. बऱ्यापैकी अंधार पडलेलाच आहे. मोटर म्हणजे पाणी वगैरे मी चालू केलं नव्हतं. ते आत्ता जागा मालकांचा फोन आला होता की मोटर चुकून ऑनच राहिले, लाईट नाही आहे आता, सिंगल फेज आहे, पण रात्री अकरा वाजता काहीतरी लाईट येणार, त्याच्यावेळी मोटर मग ॲटोमॅटिकली चालू होणार, कारण ऑटो लावलेला आहे त्याला. मग त्यांनी फोन केला होता ती एवढी मोटर बंद करून ये म्हणून, म्हणून आता मी चाललो आहे तिकडे मोटर बंद करायला. तर मित्रांनो, मी आता आलो इकडे मोटर बंद करण्यासाठी. हा ऑटो लावलेला आहे त्यांनी, सिंगल फेज दाखवते, लाईट आल्यानंतर मोटर चालू होणार, त्याच्यामुळे हे फ्यूज काढून जातो आता.
हा ओढा, ओढ्याला पाणी सोडलं आहे बाय the way, काय टेन्शन नाही आता पाण्याचं. नदीचं पण पाणी बंद केलं होतं, आता ओढ्याचं पण पाणी बंद केलं होतं. आता इथं यांची जी खड्डा मारलेला आहे तिथून पाण्याचा सप्लाय चालू होता, तोपर्यंत आता पाणी सोडले परत. त्यामुळे खर्चाला पाण्याचे काय आत्ता तरी तुर्तात काय टेन्शन नाही आहे. बाकी आपलं आता तिथं मी जाणार आहे कालव्यावरती, तिथून आपलं हॉटेल काय दिसतं म्हणजे लाईट लावल्यानंतर कितपत दिसतं ते नक्की बघू. तर मित्रांनो, जी पुढे दिसती लाईट ते आपलं आहे हॉटेल. मी आहे ओढ्याजवळ. समोर जो ऊस आहे त्याच्यामुळे हॉटेल तर दिसत नाही, पण लाईट तिथून दिसते, म्हणजे काहीतरी आहे एवढं कळतं. तर मी आलो आहे हॉटेलच्या समोर. हे जे हॉटेल आहे ते आपल्याला तिथून दिसतच नाही, कारण हा ऊस आडवा येतोय. हा ऊस गेल्यानंतर आपलं हॉटेल दिसेल कालव्यावरून पण. सेटअप लावायला चालू आहे.
आजची पहिल्या ऑर्डरला सुरुवात झालेली आहे.
ये ऑर्डर घ्या, मटन फ्राय दोन आणि अंडा करी एक.
ते आताच थांबव ऑर्डर आहे.
हां थांबवले, हां ठीक आहे.
ही आपली नेक्स्ट ऑर्डर आहे. त्यांचा कोणतरी मेंबर यायचं होतं म्हणून त्यांनी होल्डमध्ये ठेवले होते, ते सुद्धा पिकअप होते लगेचच. मित्रांनो, रात्रीचे साडेआठ वाजले होते. मी आतमध्ये व्हिडिओ करतच होतो तोपर्यंत ते चौघजण बसलेले ग्रुप त्यांनी अडवलं मला. बोलले आम्ही पोरं चुकवून इथे आलो तुमचा व्हिडिओ बघून, उद्या आमचं परिस्थिती खराब नको व्हायला, त्याच्यामुळे व्हिडिओ त्यांनी काढू दिला नाही. मी बाहेर आलो होतो व्हिडिओ करण्यासाठी. आतमध्ये आहेत पाच ते सहा टेबल चालू. साडेआठ वाजलेत, सुरुवात तरी चांगली झाली आज. मित्रांनो, रात्रीचे साडेदहा वाजलेत. आता आपल्याकडं ऑर्डर आली आहे, त्यांना भाकरी पाहिजे आहे. रेग्युलर ग्राहक आहेत आपले, ते भाकरीसाठीच फक्त इकडे येतात. फोन करतात, गर्दी नसली तर भाकरी मिळत असेल तर जेवायला येतात, नाहीतर अवॉइड करतात. यांच्या भाकऱ्या भाजायला चालू आहेत. यांची एक साधी थाळी शाकाहारी आणि गावाकडची चिकन थाळीची ऑर्डर आहे. हे आपण गोळं मारून ठेवलेत. एक ताटं लावायला चालू आहेत शाकाहारी आणि ती गावाकडच्या थाळीचं.
तिकडे झालंय काय?
ही आपली गावाकडच्या थाळीची प्लेट आणि अंडाकरीची ग्रेव्ही तयार झाली. हा गावाकडच्या थाळीचा रस्सा, तांबडा रस्सा.
ही आपली गावाकडची थाळी तयार झाली.
तर मित्रांनो, आपला शेवटचा टेबल आत्ता गेलेला आहे. आता क्लोजिंगला सुरुवात झाली आहे. अजून वेळ आहे, पावणे अकरा वाजलेले आहेत. आपण अजून पंधरा मिनिटं जेवण सर्व करू शकतो एखादा कस्टमर आल्यानंतर. आता हे आपण ऑर्डर वगैरे मारल्यानंतर ही अशी अवस्था काहीशी होते. हे वारंवार याच्यामध्ये ऑर्डरच्या पिरियडमध्ये आम्ही साफ करत असतो, पण आता शेवटची ऑर्डर गेलेलं आहे, त्याचं थोडंसं मेस आहे. बाकी आता हे क्लिनिंग होणारच. मित्रांनो, रात्रीचे अकरा वाजलेले आहेत, आपण closing करतोय. पण आता मला एक फोन आला होता, एक पाच जण येणार आहेत जेवण्यासाठी. आपले रेग्युलर कस्टमर आहेत, त्याच्यामुळे त्यांना नाही नाही म्हणू शकत नाही आपण. आणि आता सध्या कसं स्टाफ पण अजून जेवलेला नाही आहे. आता जेवणार सगळेजण कधी, जोपर्यंत ते येऊन जात नाही तोपर्यंत कोणी जेवणार नाही, कारण आपल्याकडे जेवण खूप लिमिटेड आहे. त्या पाच जणांना जेवण पुरलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण काहीतरी ॲडजस्ट करून खाऊ शकतो, पण कस्टमर ॲडजस्ट करत नाही, त्याच्यामुळे आपण थोडा वेळ त्यांची वाट बघणार आहे. सव्वा अकरापर्यंत येतो म्हणाला तर शक्यता आहे साडे अकराची, तरीसुद्धा बघू. आपली कामं बाकीची चालूच आहेत क्लोजिंगची. ते आल्यानंतर आपल्याला जेवण जे आहे ते परत रस्सा वगैरे गरम करावं लागणार साहजिकच, कारण हॉटकेसमधनं भांडी काढलेली आहेत सर्व. बघू आता ते येत आहेत, त्यांची काय ऑर्डर आहे. दोन शाकाहारी आणि तीन मांसाहारी आहेत म्हणून सांगितलं आहे. इथं येतोपर्यंत त्यांची चेंज होऊ शकते, ते आल्यानंतरच कन्फर्म होतं काय ते.
आपलं बुकिंग होतं ती मंडळी आलेत. त्यांच्या दोन स्पेशल चिकन थाळी आणि तीन शाकाहारी थाळी आहेत. ते थाळीचं प्लेट लावल्या होत्या. इथं सिक्स्टी फाय आणि हा आळणी रस्सा गरम करतोय.
ही स्पेशल चिकन थाळी हे रोटीसाठी प्लेट वेगळं आहे. सिक्स्टी फाय थाळीचं बाकी आहे, ग्रीन चिकन. रोटीला प्लेटा एक्स्ट्रा दे. हे दोन ताटं घेऊन जा अमोल, रोटीला प्लेटा घे.
हे प्लेटा घेऊन जा, जेवण जा. अलीकडे.
घ्या ताटं घ्या, ताटं घ्या, घे ताटं घे. जाऊ दे. रोटीला प्लेटा घेतल्या. मित्रांनो, रात्रीचे पावणे एक वाजलेला आहे. आम्ही आता शेवटची जी ऑर्डर होती ती गेलेली आहे. स्टाफ वगैरे जेवलेली आहे. तर जेवण नव्हतं, जे होतं त्यातच ॲडजस्ट केलं आहे. स्टाफला पुरेपूर दिलं आहे, आम्ही थोडं ॲडजस्ट केलं आहे. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.